दोन हजार चोवीस रोजी अकोला शहरातील प्रसिद्ध व्यापारी अरुण कुमार मगनलाल होरा हे दुकान बंद करून घरी जात असताना दोन ते तीन अज्ञातांनी जबरदस्तीने पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसवून त्यांचे अपहरण केले होते रामदास पेठ पोलीस स्टेशन अकोला येथे कलम तीनशे त्रेसष्ट चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अरुण कुमार व्होरा यांचे अपहरण करणाऱ्या अज्ञात आरोपींचा कसून शोध घेत होते जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एल सी बीला तपासाच्या सूचना दिल्या त्यानंतर गोपनीय माहितीच्या आधारे दोन पथके तयार करण्यात आली आणि पंधरा मे दोन हजार चोवीस रोजी तांत्रिक विश्लेषणाद्वारे मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी मिथून उर्फ मॉन्टी सुधाकर इंकडे किशोर पुंजाजी दाभाडे फिरोज खान युसुफ खान शरद पुंजाजी दाभाडे आशिष शर्मिंद घनबहादूर यांना अटक करण्यात आली असून राजा सरफराज खान व चंदू इंगडे दोन आरोपी फरार आहेत एक करोडच्या खंडणीसाठी अपहरण केल्याचे त्यांनी सांगितले वोरा यांचा सा, मोबाईल नसल्यामुळे घरी संपर्क होऊ शकला नाही त्यामुळे शेवटी अपहरण करणाऱ्या आरोपींनी त्यांना धमकावून ऑटोमध्ये बसून अकोल्याच्या दिशेने रवाना केले आणि आरोपी कान्हेरी येथे असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर तांत्रिक माहितीच्या आधारे पुन्हा आरोपींचा शोध सुरू करण्यात आला यामध्ये एकूण पाच आरोपी यांना ताब्यात घेऊन हो रात्री उशिरा चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून गुन्ह्यात वापरलेली वाहने शस्त्रे पिस्तूल व इतर साहित्य जप्त करण्यात आले रामदासपेठ पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांना व्यापारी अरुण कुमार वोरा यांचे अपहरण झाल्याची माहिती मिळताच आरोपीचा शोध सुरू करण्यात आला पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनंतर अपहरण केलेल्या अरुण कुमारला त्यांच्या घरी पाठवण्याची प्राथमिक माहिती मिळाली यानंतर पोलिसांनी या व्यावसायिकाकडे चौकशी केली असता कान्हेरी सराफ येथील घरात हातपाय बांधून ठेवल्याची माहिती दिली ही कारवाई पोलीस अधीक्षक अकोला बच्चन सिंग अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी पोलीस निरीक्षक शंकर शेडके स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गोपाल जाधव स्थानिक गुन्हे शाखा अकोला व कर्मचाऱ्यांनी केली गेल्या तारीखची रात्री बिझनेसमॅन श्री अरुण बोरा याची किडनॅपिंग झाली होती त्याच्या अनुषंगाने रामदास पेठ पोलीस स्टेशनला तीनशो त्रेसष्ट खाली गुन्हा दाखल करण्यात आला आला होता त्याची तपासामध्ये एच डी क्यू सिटी श्री सतेज कुलकर्णी पी आय एल सी बी श्री शंकर शेळके और पी आय रामदास पेठ मनोज भोरे याची वेगळी वेगळी टीमनी तपास सुरू केली होती काल रोजी यामध्ये पच्चीस हजारची बक्षीस पण आमच्याकडून अनाऊन्स करण्यात आली होती काल रात्री असा समजून आला ते बिझनेसमॅन श्री अरुण वोरा सुखस्वरूप त्याचे घरी आलेले आहे आणि लगेच आमच्या अधिकाऱ्यांनी त्याची विचारपूस केली आणि बॅकट्रॅक ट्रॅक इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर रात्री एक ऑपरेशन राबण्यात आला त्यामध्ये एल सी बीची टीमनी पाच आरोपी त्यामध्ये मुख्य सूत्रधार आणि इतर चार यांना अटक करण्यात आलेल्या आहे आणि गुन्हामध्ये वापरलेली व्हाईट कलरची गाडी तसेच दोन देशी कट्टे हे पण जप्त करण्यात आलेले आहे आणखी दोन आरोपी त्यांनी रेकी केली होती ते पण निष्पन्न आहे त्याच्या पण शोध सुरू आहे यामध्ये प्रथम दृष्टी असा दिसून येत आहे की ते एक कोटीची खंडणी मागणी करणार होते परंतु परिवारसोबत असा कोणताही संपर्क त्याने साधला नाही किंवा साधू शकले नाही कोणत्याही प्रकारची इंजरी झाली नाही केवळ त्यांना दोन दिवसात ब्लाइंड फोर्डले करण्यात आला होता आणि हातावर पण बांधले होते परंतु आणखी कोणतीही इंजरी त्यांना झाली नाही या सर्व आरोपीच्या मागची या गुन्हामध्ये आणखी कलम वाढ करून त्याच्या विरुद्ध कठोर प्रतिबंधक कारवाई करण्यात येईल ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा